मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम (भाग 34). आता पुढे. वैभव शुभमला, मग कधी जमेल तुला लग्न करायला? 2 वर्षांनी. शुभम म्हणाला. का? वैभवने, आई बाबा परमिशन देणार नाहीत. शुभम म्हणाला. हो का? मग बाकी सगळं करताना नाही परमिशन घ्यावी वाटली? आ? असे म्हणत त्याने सटाक ठेवून देत त्याची कॉलर पकडली. तेव्हा का मग म्हणाला की मला विसरून जा? तेव्हा का नंबर बंद केलास? तेव्हा तिच्या सोबत जाऊन अबॉर्शन करून घेतले नाहीस हां? तिला बिचारीला मरायला सोडून the less. आता ती जिवंत आहे हे पाहून पुन्हा तिचा फायदा घ्यायला आला आहे का? हां बोल ना? असे म्हणताना पण शुभमच्या चार गालावर सटासट पडल्या होत्या. सिंधू तर घाबरून थंड पडली होती. तिला पुढे यम दिसत होता. तिला कळून चुकले होते की तो आता तिला सोडणार नाही म्हणून ती तिथेच उभी तिचा नंबर येण्याची वाट पाहत होती. आ सोडा मला जाऊ द्या मला काही नको. तो हात जोडत. असं कसं? तुझ्या आई बाबांना तुझे प्रताप सांगायला नको? त्यांना कळू दे मग ते स्वतःच लग्न लावून देतील. वैभव त्याच्या फोन खिशातून काही नका सांगू मी सिंधूची माफी मागतो मला जाऊ द्या. तो हात जोडत. माफी मागायची पण लायकी नाही तुझी चल निघ परत तोंड दाखवले तर मारून टाकेन. वैभवने त्याच्या कमरेत लाथ मारून त्याला बाहेर पिटाळले. वेटर दारात उभा ऑर्डर घेण्यासाठी आला होता पण ते सर्व पाहून तो पळण्याच्या बेतात होता की वैभव म्हणाला, 2 कटिंग घेऊन ये. असे म्हणत त्याने मोर्चा सिंधूकडे वळवला. ती गप्प उभी होती. इकडे ये. तो कडक आवाजात म्हणाला तशी ती गप्प चालत होती. सटाक! तिच्याही कानातून धूर निघाला. खालीच पडली. खालीच पडली एकदम. मग वर पाहत, दादा. ती गाल पकडून रडत होती. उठ. एवढी चूक केली आहेस ना तू? असे वाटतं बेताची काठी घेऊन मार मार मारावे. उठ चल आता. तो ओरडला तशी ती लगेच उठून उभी राहिली. त्याने बोलावले म्हणून लगेच इथे यायची काय गरज होती? वैभवने प्रश्न केला तसे ती पुन्हा गप्प. सटाक! आता दुसऱ्या गालावर. तिचा चेहरा लाल झाला. बस आता. तो तिला बसायला सांगत तिच्यापुढे बसला. तुला माहिती तरी आहे तुझ्या खोट्या बोलण्यामुळे काय झाले आमच्यात? मी पारवीला सोडून तुझ्यावर विश्वास ठेवला तर माझी बहीण कधी खोटं बोलणार नाही. शेवटी माझी बहीण आहे ना ती. किती विश्वास होता माझा तुझ्यावर तुला कल्पनाही नसेल. पण तू मला खोटं ठरवले. बरं ठीक आहे प्रेम होतं माणसाला. पण त्यात इतका मूर्खासारखा नाही वागायचं की परिणाम घरातल्यांना भोगावे लागतील. तुझ्यामुळे मी पारवीला काय काय बोललो माहितेय?
ती डिवोर्स मागते आता माझ्याकडून. काय करू आता मी, सांग ना? तिची तरी काय चूक? तिला यात अडकवले. जनाची नाही तर मनाची तरी लाज वाटली पाहिजे. तो बोलत होता, ती रडत होती. इतक्यात चहा आला. वेटर घाबरतच चहा ठेवून गेला. रडून दाखवायचं नाही हां, आधीच सांगतोय. राग येतोय मला तुला रडताना पाहून. अजून दोन ठेवून देईन. तो चहाचा कप घेत. पारवी बोलली होती की सिंधूला माफ करून टाका, तिच्यावर जास्त वरडू नका. पण माझ्याकडे चुकीला माफी नसते. एक वेळ तू हे सगळं मला आधी सांगितलं असतं तर मला तुझा इतका राग आला नसता. पण तुझ्यावरचा राग मी पारवीवर काढला आणि त्यामुळे आज आमच्यामध्ये डिवोर्स घेण्याची वेळ आली आहे. त्याचं काय करशील तू? फक्त जीव देऊ शकतेस हो ना? बाकी तर आम्ही काही शिकवलेच नाही ना तुला? चूक करायची आणि फेस करायची वेळ आली की जीव द्यायचं, बरोबर ना? तुझ्या आईने तुझ्या लग्नात नेसायला 5,000ची साडी घेतली आहे. आयुष्यात पहिल्यांदा इतकी महाग साडी घेतली आहे तिने. पण तुला तर जीव द्यायचे विचार येतात ना डोक्यात? आणि त्याने तू लोकांना ब्लॅकमेल करतेस माझ्यासमोर. हे चालणार नाही. पारवी फसली असेल पण मी तुझ्या अश्रूंनी फसणार नाही, समजले ना? तो चहाचे घोट घेत शांतपणे बोलत होता. त्याचं बोलणे सरळ सरळ असले तरी तिला ते खूपच टोचत होते. कारण तिच्या मनाला ते लागावे अशाच आविर्भावात तो बोलत होता. आणि हो, इथून घरी गेल्यावर जर जीव द्यायचा असेलच ना, तर विहिरीत नाही हां जीव द्यायचा. विहिरीचं पाणी गावातल्या लोकांना वापरायला लागते. जीव द्यायचा असेल तर अशा ठिकाणी जाऊन दे की परत डेड बॉडी पण दिसायला नाही पाहिजे. तुझ्या आईबापाने आधीच खूप खर्च केला आहे तुझ्या शिक्षणासाठी. अजून तुझ्या मैथाचा खर्च करायला लावू नकोस. असे म्हणत त्याने खिशातून गॉगल काढत लावला आणि तिथून निघाला. बाहेर जाऊन तो गाडीजवळ उभा राहिला. चावी लावणार तोच मागून सिंधूचा आवाज आला, दादा थांब. तिचा आवाज ऐकून तो वळला. तिने धावत येत त्याला मिठी मारली. दादा मला माफ कर. मी चुकले. मी घाबरत होती की तू माझ्यापासून दूर जाशील. तुला हवे तितके मार पण मला सोडून जाऊ नकोस. मी समजावेन वहिनींना. आपण दोघे मिळून मनवू त्यांना. पण प्लीज दादा माझा राग करू नकोस. ती रडत रडत बोलत होती. गप आता, रस्त्यावर नको, घरी जाऊन बोलू. आणि पारवीला सांगू नकोस की मी तुला आणि शुभमला मारले आहे ते. नाही सांगणार ना? तसे तुला खोटं बोलण्याची सवय आहेच. तो म्हणाला तसे ती तोंड पाडून खजील झाली. बस आता. असे म्हणत त्याने बाईक स्टार्ट केली. सिंधूला घेऊन वैभव घरी आला. सिंधू आणि शुभमच्या गडबडीत त्याच्यात तास दीड तास गेला होता. तो जेव्हा घरी परतला तेव्हा पारवी कुठे दिसत नव्हती. जय आणि दिव्याही कुठे दिसत नव्हते. ते येणार होते हे तर त्याला माहीत होते. मग ते आले होते की नाही? आई, दिव्या वहिनी आणि जय येणार होते आले होते की नाही? वैभव घरात आल्या आल्या विचारत होता. आलास का तू? अरे ते आत्ताच अर्ध्या तासापूर्वी गेले. पारवी बोलली नाही का तुला? ती म्हणाली होती की फोन करेन तुला म्हणून. तिने फोन नाही केला का तुला? आई किचनमधून काम करता करता म्हणाल्या. त्यावर तो डिस्टर्ब झाला. शिट, कामाच्या गडबडीत आणि त्या बावळट शुभममुळे उशीर झाला. तो तसाच किचनमध्ये गेला. पारवीने फोन केला असेल पण लागला नसेल कारण मी आऊट ऑफ रेंजमध्ये होतो. एका साईटवर गेलो होतो, तिकडे रेंज नव्हती. पण ते लोक किती वाजता गेले? किचनमध्ये येऊन फिल्टरमधून पाणी घेत खोलीकडे डोकावू लागला. एरवी तो आला की ती लगेच जिकडे असेल तिकडून धावत पळत यायची. 5:30च्या आसपास गेले ते. परत थांबले असते तर त्यांना जाताना उशीर झाला असता. एकतर लांबचा प्रवास आहे आणि सोबत छोटी मुलगी. पण ती श्रद्धा भारीच आहे हां. खूप गोड मुलगी आहे बघ. बाहुलीसारखी जणू. मला तर सोडतच नव्हती बघ. तिला वाटले असेल की मी तिची आजी आहे की काय. आधी तर कुणाकडेच जात नव्हती. मग मी दिसली तशी माझ्याकडे येण्यासाठी रडू लागली. आणि तब्येत एकदम जाडजूड आहे, त्यामुळे तिला उभे नाही राहता येत. ते सांगत असताना बाकीचे सगळं बाजूला राहिलं. आई फक्त श्रद्धाबद्दलच बोलू लागल्या. वैभव इकडे तिकडे पाहतच होता. एकीकडे आईचं बोलणे सुरू होतं. पारवी कुठे दिसत नव्हती म्हणून त्यांनी विचारलं, आई पारवी कुठे आहे? वैभव पाणी पीत. पारवी पण त्यांच्यासोबत गेली ना. तुला बोलली नाही का ती जाणार आहे असे? आई म्हणाली तसे त्याला ठसका लागला. सावकाश सावकाश. आई त्याला शांत पाणी पिण्यासाठी सांगू लागल्या. पारवी आता त्यांच्यासोबत गेली? तो चेहरा प्रश्नार्थक करत म्हणाला. हो रे, त्यांच्यासोबतच पारवी पण गेली. बरेच दिवस गेली नव्हती ना ती. मग? आई पुढे काही बोलणार. काय? तो जवळपास ओरडलाच. तू मी येईपर्यंत थांबवायचं ना त्यांना, कशाला जाऊ the less? वैभव चिडून म्हणाला. तसे त्याला चिडलेले पाहून त्या पण थोड्या घाबरल्याच. काय बोलावे असे त्यांना देखील प्रश्न पडला. अरे मी थांबवणार होती पण म्हटले परत त्यांना जायला उशीर नको व्हायला. सावकाश जाणार म्हटले ते. आणि श्रद्धा पण मग रडली असती उशीर झाला असता तर. पण मग पारवीला का जाऊ दिले तू? तुला फोन नाही करता आले का ते आलेत म्हणून? तो पुन्हा चिडून म्हणाला. मला वाटले पारवीने फोन केला असेल आणि श्रद्धा तर मला सोडतच नव्हती. अरे पण तुला काय झाले एवढं चिडायला? आई त्याला शांत करत. चिडायला काय झाले काय? ते दोघे एवढ्या दिवसांनी आले होते ना, मग त्यांना राहायला सांगायचं होतं ना तू 2 दिवस. तुम्हाला सगळ्यांना प्रत्येक गोष्ट सांगायला हवी का? डोकं फिरवता उगाच. तो पुन्हा तापला होता. अरे मी म्हणली पण ते नको बोलले होते. जयला पण म्हणे लंडनला जायचं आहे, त्यामुळे तो पण गडबडीत होता. तुला बोलवले आहे त्यांनी घरी.
तू जा नंतर, तुझ्या मागची धावपळ कमी झाली की. तसे जय दिव्या दोघेही तुझी खूप वाट बघत होते पण त्यांचा पण नाईलाज झाला. पावसाळ्याचे दिवस त्यामुळे जयला परत उशीर झाला असता आणि गाडी कुठे बंद पडली असती तर? जय एकटा काय करील मग त्यांना नीट घेऊन जा म्हणून लवकर पाठवले. आई त्याला समजावत म्हणाल्या. वैभव एक हात किचन ओट्यावर आपटला. मनातून खूपच उदास झाला होता. पारवीने फोन तरी करायचा ना आणि माझा पण फोन रिसीव्ह केला नाही. त्यात मध्येच त्या सिंधूची ती नाटकं. वैभव नाराज वाटला म्हणून आई पुन्हा म्हणाल्या, अरे पण बरेच दिवस गेली नव्हती रे ती. आणि तूच तर काल म्हणत होतास की तिला घरची आठवण आली आहे. मग घरच्या माणसांना भेटून आली की बरं वाटेल तिला लवकर. तब्येत पण ठीक नव्हती तिची. घरच्यांना पण काळजी वाटत असेल. मग जाऊन येऊ दे. साखरपुड्यात पण पाहिलेस ना किती धावपळ झाली तिची. आई बोलतच होती. वैभवच्या डोक्यात काही शिरतच नव्हते. तो एकीकडे तिला फोन लावत होता पण आता तिचा फोन पण बंद लागत होता. ही पारवी पण ना, आता फोन का बंद केला आहे हिने? जाणार होती तर सांगायचं ना, मी काय नको म्हटले असते? पण अशी न सांगता का गेली यार शिट. माझीच चूक आहे सर्व. तो स्वतःवरच चिडला. तो काही बोलत नव्हता म्हणून आई त्याच्यापुढे चहा धरत पुन्हा म्हणाली, चहा घे. मला नको आहे. ठेवताना मला विचारायचं ना आधी. त्याचा मूड खूप खराब होता. अरे नको काळजी करूस. पारवी मस्त मोठ्या गाडीमध्ये आरामात बसून गेली असेल. तिला काही त्रास नाही होणार. तुला फोन केला असेल तिने पण तुझा फोन लागत नसेल त्यामुळे तुला सांगायला राहिलं असेल. त्याला काय झाले एवढे तोंड पाडायला. येईल की ती 4-5 दिवसात. आई हसत म्हणाल्या. 4-5 दिवसात? तो गंभीर चेहऱ्याने पाहत म्हणाला. आई पुढे काही बोलणार तो खोलीत निघून गेला. गेल्या गेल्या त्याने आधी बॅग आपटली. कपाळावर एक बोट घासत तो विचार करत होता की पारवी आता परत येईल की नाही याची खूप भीती वाटत होती. आधीच तिच्या डोक्यावर डिव्होर्सचं भूत बसले होते आणि अशी ती दूर राहणार तर तिला मनवणार तरी कसे? ती फोन तर उचलत नव्हती ना मेसेजचा रिप्लाय देत होती. आता तर फोन बंद केला होता. त्यात तो पण त्याचं काम सोडून तिकडे जाऊ शकत नव्हता. ती स्वतःहून गेली असती माहेरपणासाठी तर त्याला एवढे काही वाटले नसते. पण ती त्याच्या चुकीमुळे गेली होती याचे जास्त वाईट वाटत होते. तिचे वागणेही बरोबर होते. तो चुकीचा वागला होता पण तिने असे त्याला न भेटता जाणे त्याच्या मनाला लागले होते. त्याने रागातच शर्ट काढून फेकून दिला. रूममधल्या सर्व वस्तू उचलून फेकून द्याव्या असे वाटत होत्या. आरशाजवळ अजून पण तिच्या असंख्य वस्तू त्याला तिची आठवण करून देत होत्या. तो खिडकीपाशी जात बाहेर पाहू लागला.
बाहेर अंधारून येत होते. आकाशात सगळीकडे नारंगी रंगाची रंग छटा गडद होत होत्या. आई जेवणासाठी आवाज देऊ लागली. अरे वैभव, जेवायला वाढू का? त्याने अश्रू पुसत म्हणले. नाही नको, मी आधी आंघोळ करतो. असे म्हणत तो आंघोळ करण्यासाठी निघून गेला. नंतर जेवणही झाले. वैभव शांतच होता. सिंधू तर पुन्हा त्याच्या समोर आलीच नव्हती. न जाने वहिनीही नाही तर चिडून अजून फटकावेल. नंतर घरात सर्व टीव्ही पाहत बसले होते. तो एकटाच खोलीत बसला होता. आज कामात पण मन लागत नव्हते. तिचा ना फोन आला ना काही रिप्लाय. जयला फोन करायचं तर त्याला काय सांगणार आणि दिव्या वहिनीला काय वाटेल की पारवीच्या फोनवर फोन करायचं सोडून मला फोन केला आहे. रात्र पण खूप झाली होती. त्याने फोन बेडवर भिरकावला. इतक्यात मेसेज टोन वाजली. त्याने नाही म्हणता म्हणता फोन घेऊन पाहिले. पारवीचा मेसेज होता. हुश्श, मेसेज तरी केला असे म्हणत त्याने मेसेज ओपन केला तसे त्याचे डोके अजून दुखू लागले. मी तुझ्या टेबलच्या ड्रॉवरमध्ये एक चिठ्ठी ठेवली आहे, ती वाच. कसली चिठ्ठी आणि तू फोन का रिसीव्ह करत नाही? त्याने मेसेज केला पण तेवढ्यात ती ऑफलाईन गेली पण. तो उठला आणि ड्रॉवरमधून चिठ्ठी शोधून काढली आणि उघडून पाहू लागला. वैभव, मी घर सोडून जात आहे कायमचं. माझी वाट पाहू नकोस. इथून पुढे मी तुझ्यासोबत नाही राहू शकत. आणि इथून पुढे मला फोन किंवा मेसेजही करू नकोस. मी लवकरच तुला डिव्होर्स पेपर पाठवून देईन. सह्या करून पाठवून दे. मला जास्त बोलायला लावू नकोस कारण आता काही झाले तरी माझा विचार बदलणार नाही. What nonsense! काय अर्थ आहे याला? हिचं डोकं फिरले आहे का? राग आला म्हणून डिव्होर्स? आणि म्हणे सह्या करून पाठवून दे. अरे मी सात जन्मात सह्या करणार नाही. त्याने रागाने तो कागद फाडून टाकला आणि खोलीबाहेर निघून गेला डोकं शांत करण्यासाठी. बाहेर पाऊस नव्हता म्हणून गारवा पसरला होता. सुमे, वैभवला काय झाले आहे? नाराज वाटत आहे. एकटाच बाहेर बसला आहे. आजी म्हणाली. ते पारवी घरी गेली आहे ना, त्यामुळे नाराज असेल. मी बोलते त्याच्याशी. आई म्हणाली. नाही, तू नग, मी बोलतोय त्याच्याशी. आजी उठली. तो बाहेर असलेल्या खाटेवर बसून दूरवर पाहत होता की एवढ्यात त्याच्या डोक्यावर कुणाचातरी गरम हाताचा स्पर्श त्याला जाणवला. त्याने वर पाहिले तर आजी होती. मायेने त्याच्याकडे पाहत होती. तिचा त्याच्यात खूप जीव होता. तो उदास असेल आणि आजीला आणि आईला कळणार नाही असे होणार नाही. काय झाले पोरा? जेवला पण नाहीस आज पोटभर. आज तर तुझ्या आवडीची भाजी बनवली होती आईने. आजी म्हणाली. अगं आज भूक नव्हती. मस्त झाले होते जेवण. पण ते जरा कामाचं टेन्शन आहे. तो नजर चोरत म्हणाला. तसे आजी त्याच्या शेजारी बसली. गप, उगीच काहीपण सांगू नगस. पारवी रागाने माहेरी गेली म्हणून गप आहेस ना? तसे तो आजीकडे पाहू लागला. खरं सांग. आजी म्हणाली. नाही आजी, ठीक आहे.
सगळं. तो बारीक तोंड करून म्हणाला. अरे तुला काय मी आज वळखते की काय? हा कशापायी खोटं बोलतोय? मला समदं माहीत हाय. त्यादिवशी तुम्ही दोघे भांडत होते ते ऐकले होते बघ मी. पण उगा तुम्हा नवरा बायकोंच्या भांडणात पडायला नको म्हणून गप राहिले. पारवी सोडचिठ्ठी की काय मागत होती ना? आजी म्हणाली तसे वैभव गप्प. आजी ते पारवीची काहीच चूक नाही गं. मीच तिला वाटेल तसे बोललो. सिंधूची चूक होती सर्व. असे सांगत त्याने सिंधूबद्दल आजींना सर्व सांगितले आणि त्या दोघांचे जे वाद झाले होते ते पण सांगितले. ही सिंधू एवढी पोहोचलेली असल वाटले नव्हते बघ. पारवी तर खरंच लक्ष्मी हाय बघ आपली. गुणाची पोर. पण तू तिच्यावर इश्वास ठेवायला हवे ते चूक केलं बघ तू. आजी रागाने. आजी मी तिच्यावर विश्वास न ठेवता खूप काही बोलून गेलो गं तिला. ते पण ती अशा अवस्थेत असताना. तिच्या मनात किती वाईट वाटले असेल. आता तर ती मला सोडून जाईल म्हणते कायमचं. तूच सांग आजी मी काय करू आता? असे म्हणत त्याने आजीच्या मांडीवर डोकं ठेवले. अरे वेडा आहेस बघ तू अगदी. ती कशी तुला सोडून जाईल? तुझं लेकरू तिच्या पोटात वाढत आहे. आज ना उद्या येईलच बघ. जिथे पिरेम असतोय तिथे राग रुसवे पण असतंच बघ. ती रागावली आहे तर तू समजुतीने घे बरं. ती काय तुला सोडून जात नसते. लिहून देते बघ मी. आजी त्याला समजावत बोलत होत्या. तो गप ऐकत होता. आजी पण ती मला माफ करेल ना गं? तो, का नाही करणार? मी सांगेन तिला माझ्या लेकराला माफ कर गं. तापट आहे जरा पण तितकेच जीव ओवाळून टाकणारा पण हाय. आजी त्याचा गाल ओढत म्हणाली. बस बस चल आता नाही तर गारठशील. तो आजीला आधार देत घरात घेऊन गेला. परत खोलीत आल्यावर सर्व सुने सुने वाटत होते. ती असताना खोलीत नुसती बडबड असायची. आता सगळं काही शांत शांत वाटत होते. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. आणि तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा आणि असेच नवनवीन कथा मालिका तुम्ही रोज पाहू शकता. आणि मित्रांनो, तुम्हाला मागचे एपिसोड पाहायचे नीखित मराठी चॅनलवर जाऊन तुम्ही सर्व एपिसोड पाहू शकता. धन्यवाद मंडळी.